तर नमस्कार मंडळी, आता आता हे सर्व पेंड्या वगैरे ठेवतायत बैलांसाठी, जेणेकरून उन्हाळ्यातून वगैरे पुढे काही दिवस आता याचा चारा म्हणून बैलांना घालण्यात येईल. पण थोडा सुकण्यासाठी इथे सर्व एकत्र असं बांधला जातो, त्याला आम्ही उटी म्हणतो. तर हे अशी आणतायत तिकडे दादा आणि वहिनी तिकडून आणतायत. हे बघा. हम्म. हे वहिनीचे बाबा म्हणजे दादाचे सासरे आहेत. हे आता जरा व्यवस्थित ते माच असं बनवतायत. आता ते तिकडून आणतायत, ते सर्व जसं जसं होईल तसं त्याच्यावरती वरवर वर तो वाढवत जाऊ. आणि हे इकडे या साईडला खाली जे ठेवलंय ना, हे सुक-, सुकण्यासाठी ठेवलं होतं, सुकण्यासाठी. याला पेंडी बोलतो. या पेंड्या सर्व आहेत एकत्र बांधून ठेवलेल्या, त्या आणतील आता ते तिकडून. त्याच्यानंतर एक अशी मोठी एक अशी उटी तयार होईल. या साईडला इकडे निसन म्हणजे वरती जाण्यासाठी ही निसन पण लावली अशी या साईडला. ते बघा आले तिकडे.
इथेच दे ती.
हा
आणि आणखी ते टाक होते.
त्यांना दाखवून हवा आता.
अजून तीन आहेत ना, मग मी येतो.
लय आतमध्ये आला.
हं? हा मारे चाललं इकडे एवढा गावात आहे अजून.
करशील लावून जा, उचल जा त्यासनी जा.
एक तर बरं नाही आहे,
त्यासनी उचल जा, बांधून बांधून.
एक तर आमचे आजारी पेशंट आहे. चला मग उटी घायला सुरुवात झाली. हे आमचे वहिनीचे बाबा
अरे तशी ह्याच्यातलं होते.
तर उटी घालायला रेडी करतायत. हे बघा असे या साईडने असं मारतात तेव्हा एकदम व्यवस्थित येतं ते.
याच्या याच्यावर जरा मध्ये पाहिजे गावात.
हा मधी पण मधी आता रस्ता एक चौकोन करा मधी.
काय सगळं मी असं गावात
आता घेतला ते एक एक टाकलं पुरा तरी चालेल.
मध्ये टाकतो तेव्हा हे झालं पा- पाणी
असं मधी चौकोन, नंतर मग असं असं वर वर करीत नाही.
माझ्या खाली या काढला नाही तुला.
चला कोण येत आहे?
आता वैरण वैरण
चला मी येतो. इकडे बैल आलेत, बघूया कुकारा देऊन एकदा कोण आवाज देतोय काय.
बरं आहे खाली.
बघितलं तिकडनं समोरून आवाज आला, इकडून एक आवाज आला. असं गावच्या साईडला असं इकडून एक आवाज दिला की तिकडून कोण असेल तिकडून कुकारा देणार. बघितलं म्हणजे असं समजतं या साईडला कोण आहे काय नाही सर्व समजतं.
ते असेल फक्त हे ते असेल.
ही एक भारी ट्रिक आहे कोकणातल्या माणसांची.
हा.
कुठं नेतेस कुठं? या या या
अरे इकडं काय
कुठं आहात मग? अगे आई मारा येते त्या
आता घरी जाऊन त्यातनी कुटणार सगळे नाचणार.
कशाला? काय म्हणते? एवढ्याच आहेत आणि त्या वरच्या आहेत त्या
ते काय माहिती कोणाच्या होते.
मावशीच्या घरात कोण नाही ना आता? साईडला मखमळी बघ, एवढे मोठे मस्त फुलं लागलेत, एक नंबर. काय बघते? हम्म
काय ते तुला चाललं नाही वांदा.
चला ये तिकडं जाते ना,
या धर आता इकडं धर. गुरा
परत गुळ आली.
हम्म काय ते गुरा कोण?
ये बाबा, अरे काय रे ते. चला मंडळी, मी आलोय पुढे इकडं. आता वहिनी आणि आई आहे मागे, अजून दोन खेपा मारायच्यात अजून. दादाने तिकडे उटी वगैरे तयार करतायत, म्हणजे गवत ठेवण्यासाठी. वजन आहे भरपूर आहे, वजन आहे. बऱ्याच दिवसानंतर असा गवताचा भारा घेतलाय डोक्यावरती. या साईडला पोपट आहेत वरती, ओरडत आहेत बघाचे. चल आई आली, तिच्यावर घेऊया जर, कारण तिला बरं नाही वाटत आहे. दे. हा
अरे काय गाणं किती एकटे करून नंतर.
मोठा पोरा घेतली.
कोयती नाही हो?
काय करू तुमचं?
बडी सगळा गवत काढायचं बाजू.
तुला दोन दिवस जाता.
हम्म.
दे, बस.
आणि हे आता ह्या ह्या पेंड्या ज्या उलट्या लावल्या, जेणेकरून पाणी बाहेरचे, जर पाऊस पडला तर पाणी बाहेरच्या साईडला पडेल. दादा या साईडला वरती फेकतोय. आई आणि वहिनी त्या साईडला जमा करतायत, थोड्याफार आहेत त्या अजून अशा.
जास्त झाल्यावर सांगा.
आ
मान नाही तुमच्या असं टाकाय होणार.
होय, ढोलका आणतो ना.
गेला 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 गेला, शिकला,
पिंक्या, आपण काय करूया, उद्या ढोलका आणूया. ऐकलं ऐकलं काय?
हा शवास गेला.
आणि ठेवूया ना. कामाची देव आहे.
हे गवत सर्व मध्ये ठेवणार ना आता. पाणी पड, पावसाचं पाणी पडलं तर मग ते खाली झिरून जातं ना.
पावसाचा ऊस झाला पाहिजे.
ते ठेव राहून दे. ती होईल बैला नेल बांधून नेल.
ही आहे बडी, हिचा टोक बघा, जेणेकरून भात कसं काढतो आपण असा दाखव, गवात असा एकत्र करतो, जेणेकरून एकत्र येतं येणे.
भात ना मग गावात.
हिला बडी बोलतात, बडी, ॲनेटचा बडी.
हा म्हणजे
काय लागेल इथं.
हा
खावा.
लागल तर टाकावं आणि बाकीला जरा.
एवढं.
तुम्ही का जमलं?
बरं झाला आता.
बोला ना. तो गवत मोडलेला नाही ना म्हणून कसा
हम्म.
जायच नाही तर असल्यावर. बाबा पडत खाली ना.
हम्म.
बडियन धरायचा बडी जायची पटकन.
<laughs>
नको.
टाका बघूया पोचता काय बघूया.
नको ना व्हिडिओ काढतो.
बघूया वहिनी पोचता काय आता.
आता नाही गेलं टाकणारच नाही.
तो कसा असा मरलेला असता ना, तर बडियन सुद्धा वर
हा आता चांगला ह्या होता.
बडियन सुद्धा वर जाता.
हा पोचला पोचला.
त्या साईडला टाका, म्हणजे इकडे
ते बघ तिकडे काय करताय ते बघ. अरे देवा.
करामती करता येते.
अरे अरे कंटाळा आला.
पायाखाली टाका यावा.